सावेडी उपनगरात एकाच दिवशी दोन महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्याला तोफखाना पोलिसांनी जेरबंद केलंय. परवेज जावेद माणियार असं जेरबंद केलेल्या सोनसाखळी चोरट्याचं नाव आहे. त्याने दोन्ही गुन्ह्यांची कबुली दिली आहे. दरम्यान त्याने चोरीचे सोने नाशिकमधील एका सराफाला विक्री केल्याची कबुली दिल्यानंतर पोलिसांनी त्या सराफाकडून 1,95,000 इतके किमतीचे दागिने हस्तगत केलेत. तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, अहमद इमानदार, सुधीर खाडे, भानुदास खेडकर, दिनेश मोरे, सूरज वाबळे, संदीप धामणे, वसीम पठाण, सुमित गवळी, सतीश त्रिभुवन, शिरीष तरटे, दत्तात्रय कोतकर, सतीश भवर, बाळासाहेब भापसे, राहुल म्हस्के, चेतन मोहिते यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.